मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री एक तालुका एक बाजार समिती योजना माननीय राज्यपालांच्या अभिभाषणात घोषणा केली. प्रत्येक तालुका ठिकाणी एक बाजार समिती होणार, त्यामध्ये त्या तालुक्यातील जितकेही शेतकरी आहे त्यांना तिथे आपला माल विकायला एक शाश्वत जागा मिळणार, त्यांचा पैसा सुखरूप राहणार, त्यांनी विकलेला मालाचा किंमत तर सुखरूप राहणारच, पण त्यांचा पैसा सुद्धा सुखरूप राहणार आणि म्हणून ही योजना फार चांगली आहे. पण त्यासोबत राज्य शासनाने ज्या जुन्या बाजार समिती आहे त्यांना पुनर्जीवित करण्याकरता तसंच मूलभूत सुविधा देण्याकरता शासनाने मदत केली पाहिजे. मागच्या वेळेस शेत-, शेतकरी भवनाच्या माध्यमातून एक घोषणा केली होती, ते फार कमी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कार्यान्वित झाली. आमच्या भागांमध्ये ज्या कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तिथे शेतकरी भवनची निर्मिती केली पाहिजे आणि नवीन बाजार समितींना जमीन, शेड, वीज, पाणी पुरवठा करण्यासाठी शासनाने भारी तरतूद केली पाहिजे.